राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खरंच एक खूप छान अनुभव तुमच्या शेअर करायचा मित्रांनो, जे आम्ही अनुभवलं बालमहोत्सवमध्ये सुद्धा. त्याचबरोबर नुकतंच माझ्या मुलीचं स्नेहसंमेलन, वार्षिक स्नेहसंमेलनचं प्रोग्राम झालं. मी शूट करत होतो. खरं सांगायचं म्हटलं तर पूर्ण बालपण आठवलं, कारण की किती छोटे छोटे मुलं ते बालवाडीची, junior KG, LKG, even नववी असो, ninth standard, fourth standard, fifth standard, ती ऊर्जा, ती खरी ऊर्जाच, जे कॉन्फिडन्स, ते डान्स करण्याची उत्सुकता, आपला नंबर येईल, आपण तिथे डान्स करणार आहोत, आपल्या मम्मी पप्पां, सगळ्या शिक्षकांसमोर, प्रिन्सिपलसमोर ते आपण डान्स करणार आहोत, ती खूप अभिमानाची गोष्ट आहे पालकांसाठी, पॅरेंट्स आणि विद्यार्थ्यांसाठी, ते म्हणजे आपल्या मुलांसाठी. लहान मुलं असतील तर थोडंसं स्ट्रगल करावं लागतं, त्यांना आवरणं, त्यांच्यासाठी नवीन मॅचिंग, नवीन कपडे, हे खूप चॅलेंजिंग असतं. पण कुठे ना कुठे त्यांच्या मनात असतं की बाबा नाही, हा मला तिथे स्टेजवरती डान्स करायचं आहे, सगळ्यांसमोर डान्स करायचा आहे, ग्रुपमध्ये डान्स करायचा आहे. किती अप्रतिम खरंच. आता माझी मुलगी पार्टिसिपेट केली होती, आम्हाला खूप उत्सुकता. तसंच तिथे भरपूर पॅरेंट्स होते, त्यांचीसुद्धा किती उत्सुकता की आपल्या मुलाच्या शाळेत, आपल्या मुलीच्या शाळेत गॅदरिंग आहे. तर मी सुद्धा शूटिंग काढत होतो. सांगायचं तात्पर्य असे की बाबा मी शूटिंग काढू की तो गॅदरिंग बघू, मला हा प्रश्न पडला होता. मी मुद्दामूनच लांब मागेच थांबलो होतो, because सगळ्यांचं एक्सप्रेशन, तो आनंद, तो उत्सुकता, ते मला माझ्या डोळ्याने पाहायचं होतं आणि ते माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद करायचं होतं. तसं बघायला गेलं तर पुढे जाऊन मी फक्त शूटिंग काढू शकलो असतो, पण मागून जे काढलं ते मला योग्य वाटलं, कारण की थोडंसं म्हणजे सगळ्यांचं जे आधी सांगितलं उत्सुकता म्हणा किंवा त्यांचा आनंद, मुलांची धडपड, टीचर आणि हो शिक्षकांची सुद्धा धडपड, काय सांगायचं. आणि खरंच खूप अवघड आहे हो. म्हणजे आपण आपल्या मुलांना आपल्या शाळेमध्ये पाठवतो तोवर आपण थोडंसं रिलॅक्स असतो, पण त्या टीचरांचीही तारांबळ असते. प्रत्येक मुलाचे प्रत्येक विचार जाणून घेणे, लहान असो मोठा असो, त्याला त्या पद्धतीने शिकवणे, सगळ्यांना एकोपा, एक वेळ देणे. आपण कंटाळतो पॅरेंट्स म्हणून, पण शिक्षकांची खरंच मनापासून आभार. आम्ही लहान होतो त्यावेळेस आम्हाला काही एवढं समजलं नाही, पण मुलीच्या मार्फत तिचे शिक्षक त्यांची धावपळ, त्यांची तारांबळ, त्यांना जे काही चॅलेंजेस फेस करताय, ते जे चॅलेंजेस फेस करतायत ते आम्ही आता जाणतोय, कारण की शिक्षक हेच खरे गुरु आहेत. आणि सोपी गोष्ट नाही आहे की शिक्षक होऊन विद्यार्थ्यांना शिकवणं. मीही एका शाळेमध्ये काम केलं होतं, त्यास पण अनुभवलं मी, पण त्यास तितकं काही असं विचार कधी नाही केलं, because तेव्हा पैसे कधी कसे कमवू, सॅलरी कशी भेटेल, ह्या गोष्टींचाच जास्तीत जास्त विचार असायचा. माझं म्हणजे थर्ड पार्टीच होतं वेंडर, पण एका शिक्षण क्षेत्रात मी पाऊल टाकला होता, तर तितकं काय तेवढं मला वाटलं नाही. पण आज माझी मुलगी एका शाळेत शिकते, स्कूलमध्ये जाते, शिक्षकांसोबत 3-4 तास तिथे असते, तिथून काहीतरी नवीन जुनं शिकून येते, हे अभिमानाची गोष्ट आहे. आणि एक त्यांच्यामार्फत आपल्याला म्हणजे मला as a father, as a parent खूप काही शिकायला भेटतं. आणि खूप खूप आभार शिक्षकांचे की इतकं त्यांनी तळमळतेने, उत्साहाने सगळ्या विद्यार्थ्यांना शिकवतात, त्यांचं भविष्य घडवतात, त्यांना त्यांचं पुढचं आयुष्यात काय आहे, काय असणार आहे त्याच्याबद्दल त्यांनी त्यांना नॉलेज देत आहेत. ते खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आणि परत येऊया आपल्या गॅदरिंगकडे. तर गॅदरिंगमध्ये खूप म्हणजे खूप मजा आली मित्रांनो. आणि आता मी व्हिडिओ जे तुम्हाला ह्याच्यापुढे अपलोड करतो आहे ते माझ्या मुलीच्या शाळेतले सगळे उत्साही आणि टॅलेंटेड जे आहेत त्यांनी आपला सहभाग नोंदविला आणि त्याचबरोबर उत्स्फूर्ततेने त्यांनी त्यांचं 100% दिलेलं आहे डान्समध्ये. तर खूप छान, खूप मस्त मस्त गाणी होते, बॉलिवूडचे गाणे होते, मराठी गाणे होते. आणि त्याच्यामध्ये एक पॅरेंट्ससाठी एक डेडिकेट सॉन्ग पण होता, तोसुद्धा खूप छान होता. देवीचं एक गाणं होतं, छत्रपती शिवाजी महाराज यांचं गाणं होतं. तर अशा रीतीने तो वेळ खूप एन्जॉय केला, कारण की सुट्टीचाही दिवस होता आणि महत्त्वाचा दिवस आहे. कारण की कसं आहे, आपण आपल्या मुलांसाठी वेळ देणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग त्यांचं गॅदरिंग असो, घरात असो, कुठे बाहेर गेल्यानंतर, हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पूर्ण पहा. 2-4 आहेत व्हिडिओ, ते मी अपलोड करणार आहे डायरेक्टली, तर ते तुम्ही नक्कीच पहा. आवडल्यास कमेंट करा आणि लाईक करा. आणि नवीन पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. तत्पूर्वी गॅदरिंग एन्जॉय करा आमच्या मुलीचे किंवा आपल्या शाळेचे. तर चला कलाकारांचे डान्स आपण पाहूया. तर स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा.